रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे आपल्या या स्वानंद रामा आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मंगळवारपासून कार्तिक महिन्याचे स्नान सुरू होत आहे आणि कार्तिक महिनासुद्धा कधी सुरू होतो याबद्दल संपूर्ण माहिती आज मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि कार्तिक महिन्याचे खूप मोठे लाभ आहेत, खूप सारे मोठे उपाय आहेत बरेच, तसेच खूप लाभसुद्धा आहेत. तर तुम्ही नक्की माझे हे व्हिडिओ डेली येतील ते नक्की पहा आणि तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर कार्तिक महिना 2025 मध्ये म्हणजे ह्या वर्षी बुधवारी 8 ऑक्टोबर 2025 रोजी सुरू होईल आणि बुधवारी 5 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिक पौर्णिमेनंतर संपेल. हा महिना हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो आणि या महिन्यात श्रद्धाळू विशेषतः भगवान विष्णूंची पूजा करतात. दीपदानाचे खूप सारे महत्त्व आहे. दीपदान करतात, व्रत करतात, दान करतात आणि कार्तिक स्नानाचा तर खूप मोठा फायदा आहे, लाभ आहे, ते सुद्धा त्याचे खूप सुद्धा मोठे महत्त्व आहे कार्तिक स्नानाला. तर कार्तिक स्नान कधी सुरू होते? कार्तिक स्नान 7 ऑक्टोबर 2025 पासून ते 5 नोव्हेंबर 2000 पर्यंत चालतो. संपूर्ण महिनाभर ब्रह्ममुहूर्तात शुद्ध नद्या किंवा पवित्र ठिकाणी स्नान करणे शुभ मानले जाते. नदीत स्नान शक्य नसल्यास गंगाजळ किंवा शुद्ध पाण्याने घरी स्नानही केले जाते. कार्तिक महिन्यात काय करावे? प्रातःकाळ सूर्यदेवतेस अर्घ्य द्यावे आणि सरस्वती आणि तुलसी मातेच्या पूजा करावी, तुलसी मातेची पूजा करावी, याला विशेष महत्त्व आहे. दीपदान करणे फार फलदायी मानले जाते. विशेषतः नद्या, तलाव किंवा मंदिरात दीपदान नक्की करावे. दान विशेषतः ब्राह्मण भोजन, गोदान, तुळशी वृक्षाचा दान आणि अन्नदान या प्रकारचे दान केले पाहिजे. संयम आणि ब्रह्मचर्य पाळावे, म्हणजेच मांसाहार, लसूण, कांदे, मद्यपान, धूम्रपान आणि तेल लावणे टाळावं. तसेच जमिनीवर झोपणे, बिस्तर टाळणे शुभ आहे. धार्मिक ग्रंथाचे पठण करावे, विष्णू सहस्रनामाचा जप करावा आणि उपासना करावी, हे सर्वात महत्त्वाचं आहे. कार्तिक महिन्यात काय करू नये? तर मांसाहार, लसूण, कांदा, मद्यपान, धूम्रपान आणि तेल लावण्याचे निषेध आहे. हे काम अजिबात करू नका. दिवसभरात विशेषतः दुपारी झोपणं टाळावं. तसेच तयाग, धर्म, वादविवाद आणि निंदेपासून दूर राहावं. महिनाभर दूर राहा.
संयम आणि आध्यात्मिकता पाळणे गरजेचं आहे. आणि कार्तिक महिन्यात प्रमुख धार्मिक कार्यक्रम म्हणजे ह्या महिन्यामध्ये कोणकोणते सणवार येतात ते बघूया. या महिन्यात दिवाळी म्हणजे लक्ष्मीपूजन, गोवर्धन पूजन, देवोत्थानी एकादशी, तुलसी विवाह, कार्तिक पौर्णिमा म्हणजे देव दीपावली या दिवशी विशेष पूजा, दीपदान आणि धार्मिक अनुष्ठान केलं जातं. संपूर्ण महिन्यात संयमित जीवनशैली, श्रद्धा आणि भक्तीने जीवन व्यतीत करणे अपेक्षित आहे, ज्यामुळे आध्यात्मिक प्रगतीसह पाप नष्ट होतात आणि अक्षय पुण्य प्राप्त होते. असे मानले जाते की या महिन्यात केलेल्या धार्मिक कर्मफळाचा परिणाम सामान्य महिन्यांच्या तुलनेत अधिक असतो. त्यामुळे या महिन्यात स्नान, दान आणि व्रत, पूजा आणि ध्यान याचे विशेष महत्त्व आहे. तर मग तुम्ही दान करा, स्नान नक्की करा, व्रतसुद्धा ठेवा, पूजा करा आणि ध्यान करा. काही जमत नसेल तर ध्यान करा, कारण आपण काम करतानाही ध्यान करू शकतो, चालताना ध्यान करू शकतो, कुठेही असताना वेळ मिळेल तसा मनात आपलं नामस्मरण चालू ठेवायचं. काम करता करता पण आपण नामस्मरण करू शकतो. तर ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा हे करायचं, नामजप करायचा खूप महत्त्व आहे, कारण भगवान विष्णूंचा कार्तिक महिना आहे ना, त्यामुळे. आणि चला, तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि असेच पुढे आता मी कार्तिक महिन्याचे अध्याय टाकणार आहेत, तर नक्की तुम्ही ऐका. तसेच महत्त्वसुद्धा मी त्या त्या दिवसाचे सांगणार आहे. म्हणजे कार्तिक महिन्याच्या अध्यायामध्येच काय करावे काय नाही हे संपूर्ण दिलेले असते आणि मी ते आता आधीच अपलोड करणार आहे, कारण कार्तिक महिन्यात मग नेमकं काय करायचं हे आपल्याला कळेल. तर अध्याय नक्की संपूर्ण तुम्ही ऐका, मग तुम्हाला कळेल की ह्या महिन्यामध्ये काय करावं काय नाही. अशा बऱ्याच गोष्टी असतात आपल्याला माहिती नसतात, मग ह्या अध्याय स्वरूपात आपल्याला त्या व्यवस्थित कळतात. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण.